पळू की सोडू केल्याशिवाय माझा शेतकरी गप बसणार नाही याची जाणीव तुम्हाला करून देतोय. आणि जास्त जास्तीत जास्त महत्वाचा विषय बोलतोय, या Mohol तालुक्यातले भाजपच्या कार्यकर्त्यांची पालकमंत्र्याजवळ गर्दी असते. अजितदादा पवार आल्यानंतर
दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, पूरग्रस्ताची आपण तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचला अशा कव्हरेज केलं, परंतु ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, पूरग्रस्त झाली, ज्या ठिकाणी पाऊस भरपूर पडला त्या ठिकाणी पंचनामे आणखीही सुरू नाहीत. त्याच्या अनुषंगाने खरं तर जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं Mohol तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आणि या आंदोलनामागे जी काय भूमिका असेल किंवा शेतकऱ्यासाठी काय व्यथा मांडणार आहेत किंवा त्यांची भूमिका काय असणार आहे, हे आपण संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांची जी प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल एकंदरीत, खरं तर तुम्हाला आज Mohol तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याची वेळ आली?
आमची आंदोलन करायची इच्छा नव्हती, प्रशासनाला वेठीस धरायची इच्छा नव्हती, परंतु गेल्या मे महिन्यात म्हणजे ज्या पन्नास वर्षात कधी मे महिन्यात कधी पाऊस पडला नाही, रखरखत्या उन्हाळ्यात अक्षरशः घरातून नागरिक बाहेर पडत नाही, अशा मे महिन्यात गेल्या सात तारखेला कंटिन्यू पाच महिने झाले पाऊस चालू आहे आज तागायत. कंटिन्यू पाच महिने माझ्या शेतकऱ्याची जमीन, फळं, बागा, पिकं अक्षरशः गुडघ्या इतक्या पाण्यात आहेत. आणि अशा अवस्थेत इकडं सीना नदीला पूर आला, नागझरी, भोगावती नदी, त्या गावोगावच्या नदीकाठच्या शेतकऱ्यांची वाट लागली, अक्षरशः प्रपंच उद्ध्वस्त झालेत. माढा असो, Mohol असो, दक्षिण असो, उत्तर असो. परंतु अशा परिस्थितीत मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, पालकमंत्री येतात, परंतु त्याची अंमलबजावणी कुठं झालेली नाही. ह्या नेत्यांनी नुसतं बघून माझ्या अतिवृष्टीग्रस्त पूरग्रस्त शेतकऱ्याचं पोट भरणार नाही, त्याचा प्रपंच चालणार नाही. तर त्याला प्रॅक्टिकलपणे तातडीनं आम्ही पन्नास हजाराची मदत द्यावी आणि फळबागेला हेक्टरी दीड लाख रुपये आणि पिकाला हेक्टरी एक लाख रुपयाची नुकसान भरपाई मागितलेली आहे. आणि तुम्ही आठ आणि दहा हजार रुपये जर देऊन येड्यात काढायचे धंदे चालू केलेले असतील, त्या रडक्याचा जर अश्रू पुसण्याचा प्रयत्न करत असाल तर दहा वर्षापूर्वी तुम्ही आठ हजार रुपये नुकसान भरपाई दिलेली आहे. त्या दहा वर्षाखाली साडेतीनशे चारशे रुपयाचं अठराशे चाळीसचं आणि एकोणीसशे एकोणीसचं खताचं पोतं आज अठराशे रुपये किंमत आहे. शंभर रुपयाचा स्टॅम्प तुम्ही आज पाचशे रुपयाला केलाय, त्याची चारपट किंमत वाढते. अरे गेल्या दहा वर्षापूर्वी आम्ही द्राक्षे गाड्यावर तीस रुपये किलोने घेतली, त्या द्राक्षावरच्या फवारणीचं औषध एकशे वीस रुपयाला किलो होतं, त्या द्राक्षीचं औषध फवारणीचं आता दोन हजारला बाटली झाली. त्याचा जर पंधरा सोळा पट भाव वाढत असेल तर शेतकऱ्याची द्राक्षे आज बी आम्ही गाड्यावर दहा वर्षानंतर तीसच रुपये किलोने घेतो. अरे बाबांनो, याचं आत्मपरीक्षण करा. भारत देश कृषी प्रधान देश म्हणून नरेंद्र मोदी साहेब अख्ख्या जगात फिरताना सांगतात, परंतु काय अवस्था आहे, भारत देश आणि महाराष्ट्र हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा महाराष्ट्र म्हणून आज महाराष्ट्राची ओळख या भारत देशात नाही, जगात दाखवायला लागलाय. ह्याला राज्यकर्ते तुम्ही जबाबदार आहेत. नैसर्गिक आपत्ती कुणी सांगून केलेली नाही. एकतर वीस पंचवीस हजार क्युसेकनं पाणी सीना नदीत सोडलं असतं तर दोन महिन्यापासून पंजाब डकनं जो अंदाज दिला होता तो खरा झाला, परंतु यामुळे शेतकऱ्यांची वाट लागली आहे. मुटरी, केबला, ठिबक जनावर वाहून गेली आणि दीड लाखाच्या म्हशीला एक लाख ऐंशी हजाराच्या जर्सी गायला तुम्ही जर सदोतीस हजार देतात चाल तरी केवढ्यात पडतं. अरे आमदार खासदारांच्या बैठकीत पगारी वाढवताना अर्ध्या तासात ठराव मंजूर होतो, पंचवीस तीस हजार पगार वाढली जाते. अरे बाबा तुम्ही कारखानदाराला आता फडणवीस साहेब म्हणले पंचवीस लाख रुपये कारखानदाराला महिने दिले नाहीत आणि तुम्ही आता काटा हाणायचं चौकशी लावताय. अरे काटा गेल्या वीस वर्षाची परंपरा आहे कारखानदारांची, तुमचे उजवे डावे हातच मंत्री आणि आमदारांचेच कारखाने आहेत या महाराष्ट्रात. आणि भैया देशमुख आणि आमचे कार्यकर्ते आम्ही घोषणा देऊन मारा लागलो आणि आता काट्याचं तुम्ही चौकशी लावताय. असं करू नका, शेतकरी भयानक अडचणीत आहे.
एकंदर भैया साहेब, खरं तर आता ज्या ज्या भागात आता Mohol तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, पाऊस झाला, त्या ठिकाणी द्राक्ष पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, परंतु द्राक्ष पीक किंवा फळबागा वगळल्या जाते, त्यासाठी तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही ना, द्राक्षी आणि डाळिंब, अरे मंत्र्यांना चिक्कूचा डाळिंबीचा ज्यूस प्यायला आनंद वाटतो मंत्रालयात बंगल्यावरती, आणि त्या शेतकऱ्यांना घाम गाळून कष्ट करून एकरी तीन ते साडेतीन लाख रुपये द्राक्षाला आणि डाळिंबीला खर्च आहे. अरे काय कारण आहे त्या डाळिंब उत्पादक आणि द्राक्ष उत्पादकाला वाळीत टाकायचं? अरे टमाटा दहा वर्षापूर्वी आम्ही वीस रुपये किलोने घेतलाय, तोच भाव टमाट्याला आज आहे. दोन महिन्याखाली टमाटे पंधरा वीस रुपयाने शेतकऱ्यांनी विकली माझी, आज त्या टमाट्याची वाट लागली, एक रुपया मिळत नाही, पदरात पडत नाही. जनावराला चारा एक दिवसाचा दिलाय शासनानं. अरे तुम्ही दुपारी जेवला तर पोटात आग पडती, रात्री दहा वाजता दुसरं जेवण घेतल्याशिवाय झोप लागत नाही. अरे त्या मुख्या जनावराला बोलावलं येत नाही म्हणून त्याची तुम्ही अशी थट्टा करू नका, शेतकऱ्याची चेष्टा करू नका. या बाबतीत ज्या ज्या गावच्या नदीकाठचे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्या बाबतीत माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांकडे मागणी आहे की त्यांना दहा वर्षाची परतफेड करण्याच्या बोलीवरती दोन लाख रुपये बिनव्याजी कर्ज दिलं पाहिजे. भीमा नदी असो, सीना नदी असो, भोगवती नदी असो, नागझरी नदी असो, आणि सरसकट कर्जमाफी करा, विद्यार्थ्यांची फी माफ करा, अल्प मुदतीचं कर्ज आणि दीर्घ मुदतीचं कर्ज माफ करण्याची मागणी आमची आहे. याच मागणीसाठी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन आदरणीय पालकमंत्री आठ दिवसाला पंधरा दिवसाला येतात, पण ज्यावेळेस तुम्ही सरसकट या Mohol तालुक्यातले पंचनामे कराल आणि नुकसान भरपाई द्याल, नदीकाठची गावं तर महत्वाची आहेत, परंतु तिकडला वाघोली गण वगळलाय, वाघोली गणातलं एक गाव सुद्धा आम्ही वगळू देणार नाही. त्यासाठी वेळ आली तर रक्त सांडू आम्ही, पण कुठल्याही शेतकऱ्यावर जर दुजाभाव करण्याचा प्रयत्न या सरकारने केला तर रस्त्यात गाडी अडवून आम्ही तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. पोलीस अधिकारी बांधवांना सुद्धा मी विनंती करतोय, तुम्ही कष्टकरी शेतकऱ्याची लेकरं आहे, या कष्टकरी शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले, त्यासाठी आम्ही या जर आंदोलनाची दखल नाही घेतली तर येत्या चार दिवस वाट बघून Solapur Mohol Pune national highway road हजारो शेतकरी रस्त्यावर उतरून लोकशाहीच्या मार्गाने चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही. मी शेतकऱ्यांना आव्हान करतोय, अरे मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, ओबीसीच्या आरक्षणाला एक एक लाख, दहा दहा लाख, पन्नास लाख लोक गोळा होतात. मराठा आरक्षणाला पन्नास लाख, एक कोटी लोक गोळा होतात. धनगर आरक्षणाला गोळा होतात. अरे तुम्ही तर शेकडो जातीचे शेतकरी आहेत, तुम्ही लाखोने शेतकरी तुम्ही रस्त्यावर उतरला पाहिजे, अन्यथा तुमच्या भविष्यात आमच्यासारखे कार्यकर्ते गप्प बसले. आणि पत्रकार बंधू, मीडिया या मोहोळ तालुक्यातल्या दैनिक असो, युट्यूब मीडियाने अक्षरशः रक्ताचं पाणी करून पाण्यात जाऊन सगळ्या गावोगावच्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेतलेत. या मीडियाची सुद्धा तुम्ही दखल घेत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. पण एकदा जर मीडिया तुमच्या मागं लागली, दैनिक पेपरचा पत्रकार मागं लागला, तर तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीला पळू के सोळू केल्याशिवाय माझा शेतकरी गप्प बसणार नाही, याची जाणीव तुम्हाला करून देतोय. आणि जास्त जास्तीत जास्त महत्वाचा विषय बोलतोय, या मोहोळ तालुक्यातले भाजपच्या कार्यकर्त्यांची पालकमंत्र्याजवळ गर्दी असते. अजितदादा पवार आल्यानंतर तालुक्याचे नेते राजनजी पाटील साहेब आणि जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, अरे तुमच्या ताकदीवर तुम्हाला पद मिळतात घरात, तर तुमची ताकद आता दाखवा, शबासकी देतो आम्ही. शेतकऱ्यांच्या वतीने तुमचा नागरिक सत्कार करतो. दोन लाख बिनव्याजी कर्ज अजितदादा अर्थमंत्री असल्यामुळं ते मंजूर करून घ्या आणि त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना दोन लाखाचं बिनव्याजी कर्ज द्या. आणि सरसकट पाटकुल पेनूर असो, अनगरवाडी असो, नरखेडचा काय भाग असो, येलमवाडी नदीच्या कडेला नाही मग त्याला वाळीत टाकताय. अरे पाच महिन्यापासून पाणी चालू आहे. टाकळे असो, कामतीगण असो, वाघोलीगण असो, हे सगळे गावं तुम्ही घ्या, अन्यथा शेतकरी आता पेटून उठलेला आहे, ह्याची किंमत तुम्हाला मोपावी लागेल. आमचा अंत पाहू नका. चौदा हजार कोटी कुंभमेळ्याला मंजूर करताय. अरे काय रे कुंभमेळ्याला नदीत आंघोळ करायचं एवढा खर्च आहे, पाप फेडायला जायचं म्हण. अरे मन पवित्र ठेव, लोकांना येईल त्याला न्याय दे. समाजात शेजारच्या घरातल्याला सामाजिक कार्यकर्ता नसला तर गल्लीत थोडी मदत करते, पुण्यलय आहे. त्या नदीत जाऊन पुढं बुडायची आणि आंघोळ करायची गरज नाही. काय चाललंय काय, देव माणसात आहे हे जाणलं पाहिजे. विठ्ठलाचं नामकरण करायचा, गजर करायचा, देव माणसात आहे म्हणायचं. आणि हे असले चौदा हजार कोटी कशाला? पत्रकार बंधूंना विचारतोय मी. माझा शेतकरी आत्महत्या करतोय, त्या दहिटण्याच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, कारीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली. मी कृषी मंत्र्यांना बोललो, त्याच्यानंतर तहसीलदार जातात. मी चाललंय काय अधिकाऱ्यांचं? आणि तुमची परिस्थिती नसेल सरकारची तर या नदीकाठच्या गावच्या शेतकऱ्यांना एकरी पाच हायवा वाळू द्या आणि त्याची रीतसर पावती द्या, तो विकून माझा शेतकरी प्रपंच भागवल. आणि अशा परिस्थितीत तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सेवकांना सांगतोय की गावोगावचे जे झिरोचे बगल बच्चे तुमच्याकडे नसतात, तो बगल बच्चा गावातली चार पाच नावं वगळायचा प्रयत्न करतो, त्याचा वाद झालेला असतो. इतकं बारीक लक्ष देऊन आम्ही काम करतो, ही वस्तुस्थिती आहे. पालकमंत्री स्वतः म्हणले माझ्याच गावात झालं होतं, त्यांनी कबूल केलं त्या दिवशी लांबोटीला. त्यामुळे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी पंचनामे व्यवस्थित केले पाहिजेत. आणि आष्ट्याला त्या नाना वाघमोडीच्या घरापर्यंत पाणी गेलेलं असताना तुम्ही बाकीची नाव घेतली आणि बाकीची पन्नास नाव वगळली तर ढवण भाऊसाहेबला सुद्धा सांगतोय, येत्या दोन दिवसात ती यादी राहिलेल्या नावाची सबमिट करा, अन्यथा कुलूप ठोकून जा बिचारेन तलाठी भाऊसाहेबला. याची जबाबदारी नोंद घ्या. आम्ही मस्ती म्हणून बोलत नाही, आम्ही तळागाळातल्या शेतकऱ्यासाठी कष्ट करतो, त्याच्या घामाची आम्हाला किंमत आहे. त्याच्या जीवावर आपण वांग्याची भाकरी, चपाती, भाजी खातो, ही विसरून चालणार नाही.
एक मिनिट
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
एक मिनिट एकंदर खरं एकंदर खरं तर कारखानदारी गेल्या वर्षी ज्या, ज्या गळीत हंगाम झाला, परंतु त्या अद्यापही कारखान्याने बिल दिलं नाही. अशाच बायलू प्रति अग्निप्रतिनियोजन आपल्या तालुक्यात जिल्ह्यात होत आहे. त्याविषयी भैयासाहेब तुमची काय भूमिका असेल? खरं तर कारखानदार बिल दिली नाहीत आणखी कारखानदारांनी बिल दिली नाहीत आणि बायलून व्हायला
कारखान्याबाबतीत हा हा नाही, ऊसाची बिले तर अजून दिलीच नाहीत. आणि खरं तर पंधरा दिवसात एफ आर पीचा कायदा सांगतो की ऊस बिल ऊस गेल्यानंतर गाळपाला पंधरा दिवसाच्या आत पैसे खात्यावर जमा पाहिजेत. मग त्या गरीब शेतकऱ्याचा तीस टन जाऊ द्या, नाहीतर दोन हजार टन जाऊ द्या, आणि त्याला पंधरा टक्के व्याज देणं बंधनकारक असताना, परंतु आम्ही निवेदन देतोय, घोषणा देऊन मारा लागलो, परंतु शेतकरी काय घरातनं बाहेर पडायला तयार नाही. अरे शेतकऱ्यांनो, पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांचा आदर्श घ्या. सत्तरच्या ऐंशी शेतकऱ्यांचा बलिदान दिलं त्यांनी, परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी जो बदललेला कायदा तो हाही कायदा पारित करायला त्या पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांनी भाग पाडलं. अरे रस्ता रोको चालू असताना तुम्ही हॉटेलमध्ये बसताय, पानपट्टीजवळ बसताय, ज्याचा पाचशे टन ऊस गेलाय ती लांबनच बॅनरवर बघतोय, ओके रे ओके बसले भैया देशमुख, आता बिल मिळतंय. अरे कसं बिल मिळायचं? अरे दहा दहा वीस वीस हजारांना रस्त्यावर या, भैया देशमुख चेअरमनला गाडीत बसू देणार नाही, त्याच्या कारखान्याच्या गेटमध्ये जाऊ देणार नाही. अरे पंधरा टक्के व्याज आम्ही मागतो, पण ज्याचा ऊस गेलेला शेतकरीच गप्प आहे. अरे ज्या कारखान्याच्या नानासाहेब तुम्ही महत्वाचा मुद्दा विचारला, ज्या कारखान्यातल्या बँकेतनं माझ्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले त्याचा चक्री व्याज असेल तो चेअरमन ऊसाच्या बिलातनं वजा करतो, कट करतो आणि शेतकऱ्याचा हक्काचं पंधरा टक्के व्याज देत नाही. त्या कमिशनरला परवा ताणलंय मी नाना, त्यांना सांगितलं पंधरा टक्के व्याज देणं बंधनकारक आहे, नाही दिलं तर तुमच्या कार्यालयात घुसून तुम्हाला जा विचारू. तर या राहिलेल्या ऊसाच्या बिलासाठी सुद्धा माझा पाठपुरा आहे. परवा दिवशीच मी कमिशनरला बोललोय. आपल्यातले विरोड्या गावचे काही शेतकऱ्यांचे समाधान आवताडे आहेत, त्यांचा ऊस गोकुळला गेलेला आहे. आता भीमा कारखान्याने परवा दिलेत, परंतु जे कोट्यवधीनं कारखानदार मिळवतात ते कारखानदार खरं तर अशा वेळे या शेतकऱ्याला जाऊन त्या ऊसाच्या जीवावर सोन्याचा धूर काढता.
खरं तर कारखान
तुम्ही ट्रकनं माल ह्या किराणा बाजाराने धान्य तुम्ही द्यायला पाहिजे होतं. पाच सहा कारखाने आपल्या तालुक्यात, जिल्ह्यातले बी कारखानदारांनी ती भूमिका घ्यायला पाहिजे. अरे नोटा कुजा लागल्या तुमच्या, इथं आम्ही एक टाइम खाल्लं तर संध्याकाळी काय खायचं विचारत आहे. अशा अवस्थेतून शेतकरी वावरतोय.
एकंदरीत खरं तर आता दिवाळी आली, दिवाळी शेतकऱ्याची कार साखर कारखानदार गोर करतील का?
नाही, कारखानदार गोड करायला काय काय कारखान्यात तर आता साखरच नाही त्या, आता कशी साखर मिळायची, साखर गोड करायचा विषय तर लांबच राहिला.
फार मोठ्या मनाचा लागतोय.
त्याच्यामुळे बघू आम्ही काय काय दिवाळीत होतोय. परंतु विनंती आहे माझी की शेतकऱ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. आरक्षणासाठी सगळा समाज कसा एकत्रित येतो, सगळ्या समाजाचा हक्क आहे.
तसा शेतकरी एकत्र यायला पाहिजे.
तसा शेतकरी एकत्र आल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही.
जनहित शेतकरी संघटनेचा विजय असो.
दूध दुधाचा भाव असो, कांद्याचा भाव असो, टमाट्याचा भाव असो, ऊसाचं बिल असो, शेतकरी एकत्रित आल्याशिवाय आपल्याला ही सरकार गुडघे टेकणार नाही.
जनहित शेतकरी संघटनेचा विजय
यासाठी या आता अतिवृष्टी आणि पूरग्रस्ताचा जो विषय आहे त्याच्या तातडीने मागणी आदरणीय तहसीलदार साहेबांनी मान्य करून आम्हाला लेखी आश्वासन द्यावं. अन्यथा चार दिवसानंतर नॅशनल हायवे आम्ही चक्का जाम केल्याशिवाय रीतसर आदर पोलीस अधिकारी बांधवांना आम्ही रीतसर निवेदन देऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जनहित शेतकरी संघटनेचा, जनहित शेतकरी संघटनेचा. भैया साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दोन लाखाचे कर्ज बिनव्याजी पूरग्रस्त शेतकऱ्यांना दोन लाखाचं कर्ज बिनव्याजी पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी विद्यार्थ्यांची फी माफ विद्यार्थ्यांची फी माफ.
दिलंच दिलंच पाहिजे. दिलंच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.